गेल्या वर्षी मी बीइंग अ डेंटिस्ट अनेक वर्ष, जे गेली बत्तीस वर्ष ओरल हेल्थ अवेअरनेस आणि जनरल हेल्थ अवेअरनेसबद्दल बरेच शाळांमध्ये कॅम्पिंग वगैरे चालू असतं. शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे गेल्या वर्षी Indian Medical Association, Indian Dental Association आणि आरोग्य भारती या सगळ्या सहकार्यांना घेऊन टोटल एकशे सहा कॅम्प आम्ही सांगली प्रांतामध्ये कंडक्ट केले. त्याच्यामध्ये सांगायला आनंद वाटतो की शहाण्णव शाळा आणि इतर ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस आणि तंबाखू व्यसनमुक्तीविषयी पोलीस हेडक्वार्टर वगैरे अशा काही काही ठिकाणी कॅम्प्स घेतले गेले. तर त्याच्यामध्ये आरोग्य भारतीबरोबरच समितीच्या कार्यकर्त्या पण आपल्याला जॉईन झाल्या होत्या, तर त्यामुळे हे जे जे इंटरमिक्सिंग आहे ते खूप आनंददायी होतं. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगळे वेगळे बिंदू सांगितले गेलेत, पण ते शेवटी बिंदू सगळे मिळून आपल्या आरोग्याशी निगडीत राहतात. तर खूप जण खूप वेगळ्या वेगळ्या, म्हणजे आमच्या I am very fortunate की सांगली प्रांतामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ आता लोमटे सरांनी त्यांच्या क्लिनिकमध्ये कायमचं प्लास्टिक कलेक्शन सेंटर चालू केलेलं आहे. मी स्वतः hair donation, blood donation cancer पेशंटसाठी करते. अशा अनेक गोष्टी हे करून समाजापुढे आपण चांगल्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आर एस एसला शंभर वर्ष झाल्या कारणाने तंबाखू व्यसनमुक्तीविषयी शंभर कॅम्प्स घ्यायचे असं आम्ही ठरवलं आहे. त्याचं कारण असं झालं की डब्ल्यू एच ओ म्हणजे जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे त्यांचं यावर्षीचं स्लोगन आहे अनमास्क the appeal. म्हणजे तंबाखूची जी यंत्रणा आहे तर ती लहान मुलांना तेरा ते सोळा वयोगटाच्या पर्टिक्युलरली मुलींना
तर कार्यक्रम काय झाला एवढंच सांगा आणि पुढचं सांगा.
माईक माईक थोडा लांब धरा, आवाज घुमतोय.
तंबाखूच्या व्यसनमुक्ती म्हणजे मुलांना तंबाखूपासून दूर करण्यासाठी प्रबोधनाचे चार कार्यक्रम सांगली प्रांतामध्ये आम्ही आयोजित केले आणि इथून पुढेही करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
पुढचा कार्यक्रम तेरा ऑक्टोबर, तेच महत्त्वाचं आहे.
पश्चिम प्रांतातून उद्बोधनात्मक अकरा ऑक्टोबरला एक कार्यक्रम आयोजित करतात मुक्तांगणशी असोसिएशन करून. तर जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी या दिवशी, शनिवार आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, आणि जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी इथं जॉईन करायचं आहे. स्मिताताई बेलापूरकरांकडे नावं द्यायचे आणि या तंबाखू व्यसन मुक्तीविषयी आपण जास्तीत जास्त काम करूया असं मी आवाहन करते. धन्यवाद.